आजची कविता आहे जगायचंच राहून गेलं. चंद्राचा काळा डाग पाहण्यात त्याची शीतलता विसरूनच जातो. चंद्राचा काळा डाग पाहण्यात त्याची शीतलता विसरूनच जातो. झाडाची पानगळ पाहण्यात नव्या पालवीची सुंदरता विसरून जातो. सागराची भरती ओहोटी पाहण्यात तो दिवस रात्र विसरूनच जातो. निळ्याशार आकाशाला पाहताना चांदण्यांचं लुकलुकणं विसरूनच जातो. भूतकाळाचा विचार करताना वर्तमानात जगायचं विसरूनच जातो. भविष्याची चिंता करत असताना म्हणतो कसा जगायचंच राहून गेलं. भविष्याची चिंता करत असताना म्हणतो कसा जगायचंच राहून गेलं. कुणी नसतं कुणाचं चालताना एकट्यानंच चालायचं असतं विसरूनच जातो. शेवटचं उडताना मात्र पंखात बळ नसतं, नेतात सगळे तिरडीवरून हे विसरूनच जातो. म्हणून स्वतःसाठी काही जगायचं असतं, पुन्हा म्हणायचं नाही जगायचंच राहून गेलं. म्हणून स्वतःसाठी काही जगायचं असतं, पुन्हा म्हणायचं नाही जगायचंच राहून गेलं.